आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहेत. कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे.
पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली बाजारपेठेत सुरू असलेल्या एका मटका बुकी सेंटरवर धाड टाकली. काल दुपारी चार वाजण्याच्या सुमारास नितेश राणे यांनी धाड टाकली असून त्या ठिकाणी काही लोकांसह पैसे आणि चिठ्ठ्या पाहायला मिळाल्या. यासोबतच काही जण पैशांचा हिशोब करताना दिसून आले. नितेश राणे यांनी टाकलेल्या धाडीमुळे चांगलेच धावे दणाणले आहेत. या प्रकारानंतर पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून घटनास्थळी बोलावण्यात आले. धाड टाकल्यानंतर कणकवली पोलीस निरीक्षकांना धाड टाकल्याचे कळवले. त्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले. यावेळी नितेश राणे यांनी कणकवली पोलीस निरीक्षकांसह जिल्हा पोलीस अधीक्षकांना खडे बोल सुनावले. कोणत्याही परिस्थितीत जिल्ह्यात मटका जुगारासह अवैध धंदे चालू देणार नाही असा इशारा दिला. यावेळी पोलिसांनी अकरा जणांना ताब्यात घेत सुमारे तीन लाखांची रोकड जप्त केली.
मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या तर चलू कुठे आहे सबका फोन दिलो सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे मिळतोय काय? दिवसा डाळवा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय? हो. ते सगळे स्थानिक आहेत काय? सगळे कणकवली. काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे?
काय
पैसे साहेबांचं शेवटचं आम्ही करणार.
काय रे भेंच, काय शेवट?
आम्ही शेवट फक्त रात्री आम्हाला
काय हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार मी?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
आज तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे करून? कुठे राहिलं ते करून द्या ना, मी पण बघतो ना. उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगायला. आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे. कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या पी आयला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता. मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे चार वाजलेत. बापरे, हे बघा. हो जाधव बघा इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आज ऐसा हे बघा थोडं ब्राईट. हे सगळं न माहिती कळत आहे, माहिती नसताना सगळं होत आहे. तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे. ही बघा कॅश. काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय दहीगावकरजी बघा तुमच्या राज्यात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.